जानकी जीवन स्मरण जय जय राम. योगाने जे साधतं ते नामाने साधतं. गृहस्थाश्रमी माणसानं असा नियम ठेवावा की जो कोणी काही मागायला येईल त्याला नाही म्हणू नये. आपल्याजवळ जे असेल त्यामधलं थोडं तरी त्याला द्यावं. अन्न द्यायला कधीही मागे पुढे पाहू नये. पैसे देताना मात्र आपली परिस्थिती पाहून आणि त्याचा हेतू पाहून तो मागेल त्याच्यापेक्षा जरा कमीच द्यावं पण नाही म्हणणं चांगलं नाही. भिकाऱ्याला कधीही वेडेवाकडं बोलू नये. आपली नोकरी ही ही एक प्रकारची भीकच आहे. भिक्षा मागणं हे वैराग्याला कमीपणाचं नाही पण भिक्षा ही स्वार्थासाठी नसावी. आपलं पोट भरल्यानंतर राहिलेल्या अन्नाचा प्रत्येक कण दुसऱ्याला द्यावा. वैराग्याचं तेज कधी लपून राहत नाही. अत्तर वगैरे लावून तेज आणणं निराळं आणि वैराग्याचं तेज निराळं. वैराग्या वाचून सारा परमार्थ लटकाय. जगाचा स्वभाव कळणं ही ज्ञानाची पहिली पायरी आहे. जे खोटं आहे ते खरं मानणं हे अज्ञान अविद्या होय. खरोखर मनुष्याची पारमार्थिक योग्यता काय आहे हे साध्या माणसाला कळणं शक्य नसतं. साधूंनाच अंतरंग समजतं. म्हणून तशी दृष्टी आल्याशिवाय आपण कुणालाही नावं ठेवू नयेत. अंतकाळी मनुष्य मनाच्या कशा अवस्थेत जातो यावरून त्याच्या पारमार्थिक अवस्थेची कल्पना येऊ शकते. साधा मनुष्य सुद्धा नामाच्या योगाने मोठ्या योग्यतेला चढतो. अर्थात ते कळायला आपण स्वतः नामामध्ये मुरलं पाहिजे. नामामध्ये फार सामर्थ्य आहे. कुणी त्याचा अनुभव घेऊन पाहत नाही त्याला काय करावं? योगाने जे साधतं ते नामाने साधतं यात संशय नाही. ज्याला नामाची चटक लागली त्याच्यावर रामाने कृपा केली असं निश्चित समजावं. परंतु नामाची चटक लागण्यासाठी सतत नाम घेणं हाच उपाय आहे. तसं पाहिलं तर प्रपंची माणसं अत्यंत स्वार्थी असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांचा स्वार्थ यत्किंचित न बिघडता त्यांना परमार्थ पाहिजे असतो. हे कसं शक्य आहे? अत्यंत निस्वार्थी बनणं याचंच नाव परमार्थ. तो साधण्यासाठी थोडा तरी स्वार्थ सोडायला आपण तयार व्हावं. साधू संतांच्याकडे जाऊन हेच शिकायचं असतं. प्रपंचावर सर्वस्वी पाणी सोडा असं कोणीच सांगत नाही आणि असं सांगितलं तर कोणी ऐकतही नाही. पण निदान प्रपंच म्हणजे आपला स्वार्थीपणा हेच आपलं सर्वस्व मानू नका असं संत सांगतात ते काही गैर नाही. स्वार्थ कमी व्हायला वासना कमी झाली पाहिजे. वासना कमी होण्यासाठी भगवंताची कास धरली पाहिजे. भगवंताची कास धरण्यासाठी त्याचं अनुसंधान ठेवलं पाहिजे आणि त्याचं अनुसंधान टिकवण्यासाठी त्याचं नाम घेतलं पाहिजे. म्हणून तुम्ही नाम घेत जावं. तात्पर्य ज्याला नामाचं प्रेम लागलं त्याला भगवंताचं दर्शन घडलं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.